किती दिवसातून भेटलोय बघ आज आपण. तू तिकडं पुण्याला गेल्यापासून तुला वेळच भेटत नाही बाबा.
मंजुळे.
बोल की.
शाळेत असताना मी अभि तुला विचारलंच होतं ना की माझ्या संग पुण्याला यायला आवडेल का तुला? तेव्हा काय म्हणलीस? ओय बाबा, शहरापेक्षा माझं गावच बरा. हा, आता झाली ना गावाकडची सून.
हो ना.
गावाकडे करमत नाही वाटतं तुला?
नाही करमत रे. खरं सांगू का, मला तर तुझ्यासोबतच लगीन करायचं होतं, पण तू तिथं पुण्याला गेला आणि माझ्या बापाला बी कळालं, एका महिन्यातच उरकून दिलं बघ. आणि त्यामुळे असं लपून लपून भेटायला लागते तुला. किती दिवस चालायचं काय माहिती हे आता.
जाऊ दे, तुला भेटायसाठी मी आलोय ना. हं? अगं तुला काय सांगू, हे MPSC UPSCच्या परीक्षेमध्ये अरे थोडा बी वेळ भेटत नाही आपल्या माणसांना भेटायला, त्यांच्या सणांना जायला कसलाच वेळ भेटत नाही. आणि त्याच्यात त्या परीक्षेत पास होणं म्हणजे अगं डोक्यालाच किडं पडतंय अभ्यास करू करू.
तुझ्या अभ्यासाच्या नादात माझे फरफट होते की इकडं.
हे
तुला काय कळणार?
मला समज कळतंय.
काय नाही कळत तुला.
अगं जरी पुस्तक वाचलं आणि पेपर पेनाने जरी लिहित असलो तरी माणसांची मनं आम्हाला कळतात.
म्हणून तर आता एवढं 5-5 आणि 6-6 महिने जाऊन त्या पुण्याला.
6 महिने म्हणजे जाऊ दे, आता आलोय की, आता बोल की काय गोड बातमी देतीस? आ?
गोड बातमी पाहिजे? काही गोड बातमी नाहीये. दिवस मावळायला आलाय. तुला आणि तुला माहिती तो खिंडकरचा रस्ता कसला आहे. तिथून बाई माणसाने जायचं म्हणलं की जरा भीतीच आहे. मग आता मी निघते, लय वेळ झालाय.
थांब मंजुळे.
अरे जाऊ दे, लय वेळ झालाय.
घाई करू नकस.
कोणीतरी यायचं परत.
कोण येत नाही. हा, आली तर आली, आणि घाईची बी जायची का गडबड करते लगेच नाही का? मी काय म्हणतो, या दिवसांना आली, कडवट पडलेलं तोंड थोडं गोड कर की.
असंच ना, यायचं तुम्ही दिवे लावून आणि आल्यावर म्हणे गोड तोंड करायचं.
म्हणजे की मला एखादी पप्पी भेटणार नाही? थोडी मागं सर, पलीकडे सर, जरा बाई माणूस आले, जरा मागं. हा.
कोणाला कळाय बी नको.
हा ना.
मग गेलो असतो दगडापाशी, जरा गोड पप्पी दिली असते जरा.
बघितलं, या असं लपून छुपून भेटायचं. लग्न केलं असतं तर अख्ख्या गावासमोर घेऊन हिंडला असतंस मला. बिंदास आले असते. या असं लपून भेटायचं थोडी ना.
अगं काही गोष्टी गावापुढं करता येत नाही ना, एकांतामध्येच करायच्या असत्यात.
हो ना. हा, पण बायको केली असतीस मला तर हक्काने मिरवलं तर असतंस गावभर.
गे प्रेम करतोय मी. हा, माझ्या मनाला माहिती आहे तू माझी प्रेयसी आहे. बायको नसली म्हणून काय आलं? बरं डोकं ठेव, बरं वाटल तुला.
जाऊ दे, लय वेळ झाले आता.
हा. सासरकडची माणसं चांगले आहेत ना?
काय चांगले आणि काय वाईट, कशी जरी असले तरी आता मला तर त्यांना आपलं मानावंच लागल. तू थोडी नाही येणार आहे त्यांच्याकडून घेऊन जायला मला.
टोमणं द्यायला मात्र चांगली शिकलीस. हा,
काय पण.
साळातली सवय अजून गेली नाहीस.
तुला काय माहिती माझ्या मनातले घालमेल. किती जपून राहावं लागतं, किती चुकून लपून तुला कॉल मेसेज करायला लागतो. कोणी बघतंय का, कोणी काय करतंय का. आणि इथून असं भेटायला यायचं म्हणलं तर जीव पार टांगणीलाच लागतोय माझा.
आता कोण करील नाही करील मला माहित नाही, पण मला वाटतं आपण एक पाऊल पुढं घेऊन आपण काहीतरी करायला पाहिजे. हा, काय विचार करते?
मी काय म्हणते,
काय?
आपलं शाळेपासूनच प्रेम आहे, ठीक आहे. काही गोष्टीमुळे माझ्या बापाने दुसऱ्याबरोबर लग्न बी लावून दिलं, पण आज बी माझ्या मनात तूच आहे.
हा.
पण तू मला आयुष्यभर असं सांभाळून ठेवशील का? का कोणी आलं म्हणून मला सोडून जाशील?
अरे गावचा विकास झाला म्हणून जुना रस्ता डांबरीमध्ये बदलतात बघ. हा, गावाला शोभा येते, पण जुन्या माणसांच्या आठवणीत असणारं जुनं रस्तं थोडे बदलतात.
MPSC करतस ना हो? बोलणं तर लय भारी आहे.
चल ये गोडवानी मिठी दे. आता ही मिठी पुढल्या 6 महिन्यापर्यंत राहिली पाहिजे. हा.
चुकून कुठल्या रस्त्यात आले बाई, कसला डेंजर रस्ता आहे. देवा वाचव रे बाबा, रस्त्यात कोणी आडवं तिडवं येऊ नये, भेटू नये भेटू नये.
अय मंजुळा,
अगं बाई पाटील.
अगं काय ग, आज लई एवढी घाई घाईत निघालीस? हा,
हा, पाटील ते घरला चालले होते पाटील.
अरे घरला कशाला, आज इकडे मी एकटाच आहे ते.
पाटील काय करताय?
लय दिवस झालत ग तू माझ्या तावडीत सापडली नव्हती. हा.
पाटील असं, पाटील रस्त्यात असं करू नका बघा.
अरे कोण काय करतंय इथं? तुला हाय का नाही, आज माझ्या लय दिवसातून तावडीत आली होतीस म्हणून मी तुझा वाटच बघत होतो.
पाटील सोडा बरं.
अगं सोडेन ग तुला, पण जे मला पाहिजे ते मला दे की. हा.
पाटील काय पाहिजे तुम्हाला?
तूच पाहिजे ग, लय दिवस झालं तुझी वाट बघत होतो मी.
बरं थांब, मला कळलं तुम्हाला काय पाहिजे पाटील, मला कळलं.
कळलंय ना?
हा मला कळलं, पण सोडा तुम्ही, कोणीतरी येईन बघा.
अगं कोण नाही इथं माळ रानात, मी एकटाच आहे.
ठीक आहे पाटील, तुम्हाला काय पाहिजे ना ते मी देते. तुम्हाला पप्पी पाहिजे, तुम्ही पप्पी बी द्यायला तयार आहे.
पप्पी होय?
हा मी तुम्हाला देते, पण
अगं हे तर कोणी नाही.
पण मला लाज वाटते पाटील.
कशाला लाज वाटायचंय? किती दिवसाची मी वाट बघत होतो, त्याच्या आत मला फायदा झालेला आहे.
मग पाटील एक काम करा, तुम्ही डोळे बंद करा.
डोळे?
मला लाज वाटते ना पाटील, तुम्हाला पप्पी पाहिजे का नाही?
अगं इकडं बघ, मी काय म्हणतो.
पण तुम्ही मला नका सांगू, तुम्ही आधी डोळे बंद करा पाटील, तुम्ही डोळे बंद करा. हा डोळे बंद.
तू ये इकडे माझ्याकडे, डोळे बंद करून काय करायचंय मला?
पाटील तुम्ही डोळे, मला लाज वाटते ना पाटील, असं नका करू, कोणतरी पकड ना.
कोण बघतंय इथे? कोण नाही.
तुम्ही डोळे बंद.
तुझ्या आणि माझ्याशिवाय कोण नाही इथं.
पाटील अहो मी देते ना, डोळे बंद करा, मला लाज वाटते.
असं म्हणते होय?
हा डोळे बंद करा तुम्ही.
च्यामायला, डोळे बंद करून पप्पी देणार आहेस का?
हा डोळे बंद करा, मग मी पप्पी देते.
खरं का?
हा देते पाटील, पण कुणाला सांगायचं नाही पाटील, कुणाला कळतं का?
अगं कशाला सांगतोय मी?
कुणाला कळतं?
लय दिवस झाले ही देखणं रूप बघत होतो, कुठं तर आज तावडीत सापडलं आणि ते बी मला स्वतःहून पप्पी देते म्हणल्यावर आयला.
कुणाला सांगायचं नाही बरं पाटील, गावात कळता कामा नये, मगच मी देते बघा.
गावात कोण माझा नाद करते?
मग आता लाज वाटते पाटील, डोळे बंद करा तुम्ही.
हा?
हे
असं म्हणते होय? बर दे.
डोळे बंद करा पाटील, तुम्ही डोळे बंद करा पाटील.
अगं दे की मंजुळे. आ चायला गेली का रे कुठं? कुठं गेली बरं? मला फसवलं होय ना. हट त्याच्या आईला.